बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ विसरवाडीत कँडल मार्च. विसरवाडीत ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद. बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवर अत्याचाराच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी बंदचे आवाहन केले होते. या संघटनांच्या आवाहनाला प्रतिसाद देत विसरवाडीत कँडल मार्च काढण्यात आला. गावातील ग्रामपंचायत कार्यालयापासून संध्याकाळ कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित यांच्या नेतृत्वाखाली येथे सर्व धर्मियांच्या नागरिकांनी सहभाग घेऊन संपूर्ण गावातून कँडल मार्च काढला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, उद्योगपती विजय अग्रवाल, के.टी. गावित, विसरवाडीचे माजी उपसरपंच संतोष चौधरी, आबिद शेख, पिकेश अग्रवाल, जयेश अग्रवाल, रमेश बिराडे, हाजी अय्यूब पठाण, गुड्डू अग्रवाल, संदीप अग्रवाल, उपसरपंच आशिष अग्रवाल, महेश अग्रवाल, संदीप सैंदाणे, मनोज गावित, निलेश जयस्वाल, करीम शेख यांच्यासह असंख्य गावकरी सहभागी झाले होते. हिंदुत्ववादी संघटनांच्या आव्हानाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिल्याचे दिसून येते. अखंड भारताला शोभेल अशी कुठलीही गालबोट न लागता विसरवाडीकरांनी करून दाखवले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.